प्रत्येक ऋतूत आईस्क्रीम का खास आहे? उन्हात ते आपल्याला थंडावा देतात, तर हिवाळ्यात ते आपल्या मनाला उबदार आठवणीने भरतं. पावसाळ्यात खिडकीतून पडणाऱ्या पावसाच्या थेंबांसोबत आईस्क्रीमचा आस्वाद घेण्याची मजा काही औरच. आईस्क्रीमची जादू फक्त त्याच्या चवीतच नाही, तर त्यामागच्या कहाण्यांमध्येही जादू आहे. त्यामुळे आज तुम्हाला अशा व्यक्तीची कहाणी सांगणार आहे ज्याने आपल्या कष्टाने, स्वप्नाने भारतातील आईस्क्रीमच्या जगात क्रांती घडवली. raghunandan srinivas kamath यांचा प्रवास एका फळ विक्रेत्याच्या मुलापासून ते भारताचा आवडता आईस्क्रीम मॅन बनण्याचा प्रवास. त्यांनी स्थापन केलेल्या Naturals आईस्क्रीमने आज प्रत्येकाच्या हृदयात स्थान मिळवलं आहे. चला जाणून घेऊया त्यांच्या यशाची गोष्ट, जी प्रेरणादायी आहे आणि प्रत्येकाला स्वप्न पाहण्याची आणि मेहनतीने ते पूर्ण करण्याची प्रेरणा देते. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. Raghunandan Kamath यांचा जन्म 1954 साली कर्नाटकातील मुलकी या छोट्याशा गावात झाला. त्यांच्या कुटुंबात 7 भावंड होती आणि ते सर्वात धाकटे होते. त्यांचे वडील फळ विक्रेते होते आणि त्यांना आपल्या पत्नी आणि 7 मुलांचं पालनपोषण करण्यासाठी खूप मेहनत करावी लागायची. raghunandan लहानपणापासूनच आपल्या वडिलांना फळ निवडण्यात, त्यांची गुणवत्ता तपासण्यात आणि बाजारात विकण्यात मदत करायचे. या काळात त्यांनी फळांचे गुण, त्यांचे रंग, चव आणि टिकवणुकीचे तंत्र शिकले. हेच ज्ञान ते पुढे त्यांच्या यशाचा पायाभूत ठरलं. वयाच्या 14व्या वर्षी raghunandan यांचं कुटुंब मुंबईत स्थलांतरित झालं. मुंबईत त्यांनी शाळेत प्रवेश घेतला, पण दुर्दैवाने ते बोर्डाच्या परीक्षेत दोनदा नापास झाले. त्यामुळे त्यांनी शिक्षण सोडलं आणि मोठ्या भावाच्या गोकुळ रिफ्रेशमेंट नावाच्या दक्षिण भारतीय खाद्यपदार्थाच्या हॉटेलात कामाला सुरुवात केली. तिथे त्यांनी घरगुती आईस्क्रीम विकायला सुरुवात केली होती. पण raghunandan यांना साध्या व्हॅनिला आणि चॉकलेट फ्लेवर्समध्ये काहीतरी वेगळं करायचं होतं. त्यांना फळांचा नैसर्गिक रस वापरून आईस्क्रीम बनवण्याची कल्पना सुचली, पण त्यांच्या भावाने ही कल्पना नाकारली. पण raghunandan थांबले नाहीत. त्यांच्या भावाच्या व्यवसायात फाटाफूट झाली आणि त्यांना 3,50,000 रुपये मिळाले. 1984 साली त्यांनी या पैशात मुंबईच्या जुहू कोळीवाडा परिसरात 200 चौरस फुटाच्या छोट्याशा जागेत फक्त 6 कर्मचाऱ्यांसह 12 फ्लेवरसह Naturals आईस्क्रीमची सुरुवात केली. त्यांनी आईस्क्रीमबरोबर पावभाजीही विकायला सुरुवात केली. ही एक चतुर युक्ती होती. पावभाजीच्या तिखट चवीनंतर ग्राहकांना थंड आणि गोड खाण्याचा मोह व्हायचा. पहिल्याच आठवड्यात त्यांनी 1000 कप आईस्क्रीम विकले आणि पहिल्याच वर्षात 1.5 लाख रुपयांची कमाई केली. raghunandan यांनी त्यांच्या आईच्या स्वयंपाकातून शिकलेल्या युक्त्या आणि वडिलांकडून मिळालेल्या फळांच्या ज्ञानाचा उपयोग करून अनेक फ्लेवर्सची निर्मिती केली. सीताफळ, चिक्कू, जामून, आंबा आणि टेंडर नारळासारखे फ्लेवर्स त्यांनी बाजारात आणले.
जे भारतीयाच्या चवीला परिपूर्ण जुळले. त्यांनी कृत्रिम रंग, फ्लेवर्स आणि प्रिझर्वेटिव्हचा वापर टाळला आणि ताज्या फळांचा रस, दूध आणि साखर यांचा वापर केला. यामुळे नॅचरल्स आईस्क्रीमला एक वेगळीच ओळख मिळाली. नॅचरल्सच्या यशाची लाट इतकी वाढली की जुहूच्या गल्ल्यांमध्ये ट्रॅफिक जाम व्हायचे. 1994 साली raghunandan यांनी मुंबईत आणखी 5 दुकाने उघडली आणि थर्माकॉल बॉक्सचा वापर करून आईस्क्रीमची पॅकेजिंग सुधारली, ज्यामुळे त्यांचा व्यवसाय देशभर पसरला. आज नॅचरल्सचे 165हून अधिक आउटलेट्स आहेत, 15 शहरांमध्ये आहेत आणि त्यांना 2020 साली व्यवसाय 400 कोटीहून अधिक फायदा झाला. raghunandan यांनी गुणवत्तेवर कधीही तडजोड केली नाही. त्यांचं दूध फक्त नाशिकच्या एका डेअरीतून येत असं आणि फळ विश्वासू पुरवठादारांकडून घेतली जातात. त्यांच्या कांदिवलीतून 25,000 चौरस फुटाच्या कारखान्यात सर्व आईस्क्रीम तयार होतात. त्यांनी पारंपरिक जाहिरातीवर खर्च न करता ग्राहकांच्या प्रतिक्रियेवर लक्ष केंद्रित केलं. उदाहरणार्थ, एका ग्राहकाच्या सूचनेनुसार त्यांनी वाईल्ड मँगो नावाचा फ्लेवर्स आणला. raghunandan यांचं यश फक्त पैशात मोजता येणार नाही. त्यांनी दाखवून दिलं की शिक्षणाची डिग्री नसली तरी मेहनत, चिकाटी आणि साधेपणा यांच्या जोरावर स्वप्न पूर्ण होऊ शकतात. त्यांच्या आईस्क्रीमला अमिताभ बच्चन, दिलीप कुमार आणि विवियन रिचर्ड्स यांसारख्या सेलिब्रिटींनीही पसंती दिली. 2013 साली नॅचरल्सला भारतातील टॉप 10 ब्रँड्समध्ये ग्राहक समाधानासाठी स्थान मिळालं. दुर्दैवाने 17 मे 2024 रोजी वयाच्या 70व्या वर्षी raghunandan kamath यांचं निधन झालं. पण त्यांनी उभारलेला नॅचरल्स आईस्क्रीमचा वारसा आजही आपल्या चवीने आणि प्रेरणेने जिवंत आहे. त्यांची कहाणी सांगते की स्वप्न मोठी असावीत, मेहनत प्रामाणिक असावी आणि आपल्या मुळांना कधीही विसरू नये. तर मित्रांनो, पुढच्या वेळी नॅचरल्सचा आईस्क्रीम खाताना raghunandan kamath यांच्या या प्रेरणादायी प्रवासाची आठवण ठेवा आणि तुमचा आवडता नॅचरल्स आईस्क्रीमचा फ्लेवर कोणता हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.